नमस्कार मित्रांनो, ही आमची मुंबई जीवन लाईफ. उत्सवमूर्ती जंगम स्वामी, ज्येष्ठ आमचे दादा दादूला केंद्रे भाऊ, सगळ्यांचा लाडका दादांचा पुत्र, सध्या आमचा अरुण गवळी, सुनील गावडे साहेब आणि सगळ्यांचे शेठ लाडके अनिल, आणि तुम्ही मला ओळखतास दिलीप चव्हाण. तो मित्रांनो, आज आपल्या स्वामींचं रिटायरमेंट म्हणू शकत नाही, एक कामातून त्यांनी एक त्यांचं सरकार नियमाप्रमाणे त्यांच्यात निवृत्ती झालेली आहे आणि आपल्या मंडळातर्फे त्यांना छोटीशी आपण एक त्यांचा सत्कार करत आहोत. सत्कार करतील आमचे दादा आणि केंद्रभाऊ सत्कार करतील. काय स्वामी मग
काय नाही, बरं आहे.
बरं आहे ना?
हा, काय पॅकेज वगैरे नको आहे तुमचं आता?
दोघं उभे राहा ना. दोघं उभे राहा.
नाही नाही, टोपी घाला. दादा
दादा बघा.
तुम्ही घाला स्वतः. नाही नाही, पुढे बघा
चोच काढा, चोच काढा पुढे.
बस बस बस.
हां,
ओके.
Very nice. Sunil साहेब जवळ या. सुनील साहेब, सुनील शेठ, अरुण गवळी, नारळ द्या.
श्रीफळ द्या, श्रीफळ.
व्हिडिओ चाललाय ना?
होय, व्हिडिओ व्हिडिओ या. अनिल शेठ, हे आमचे आदरस्तंभ म्हणा मुंबई लाईफलाईनचे. सुनील शेठ खूप दिवसांनी आलेले आहेत. भाऊ तर कायम असतात थ्री सिक्स्टी फाय डेज, स्वामी तर असतात, तर दादा पण असतात. आज मी प्रत्येकांचं मनोगत घेणार आहे. अशा प्रकारे आमच्या जंगम स्वामीचा एक छोटा खाना आम्ही आज सत्कार केलेला आहे. आता त्यांना श्रीकृष्ण न्या द्यावा.
सगळ्यांना.
चला सुनील शेठ हात लावा.
गोविंदा.
गोविंदा.
ओके, चला ह्याच्यावरती जरा स्वामी सगळ्या शेवटी तुम्ही बोलणार आहात. आता आपल्यांना पहिल्यांदा अरुण गवळी बोलतील आपल्याशी. चला,
<laughs> नाही नाही नाही
नाही नाही बोलायचं आणि ऐक नाही आज असं नाही, सगळ्यांच्या बा सगळ्यांचं आहे.
नाही नाही
हां, ते नंतर नंतर.
माझा अडथळा होतो माझा बोलण्यामध्ये.
हां नाही चालेल, अहो दोन शब्द बोला. हां मग असू द्या, असू दे, काढू नका, दोन मिनिट अजून काम आहे.
स्वामी
हो राहू दे माऊली. हां
स्वामीच्या रिटायरमेंटबद्दल मी सांगत आहे. तर स्वामी स्वामी साहेबांचं लाईफ आता चांगलं राहावं आणि सुशिक्षित राहावं अशी इच्छा.
ठीक आहे, धन्यवाद. आता आमचे ज्येष्ठ सभासद, बसून बोला, बसून दादा दादा किसन तळेकर दादा यांनी मला लहानपासून मोठ्यापासून बघितलेलं आहे.
दादा.
बोलती दादा त्यांच्याबद्दल, स्वामींच्याबद्दल बोलते, बोला.
स्वामी आमचे सर्व गुण संपन्न असे व्यक्ती आहे आणि आज त्यांनी आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे चांगल्या याच्या दृष्टी.
ते सुनील शेठ, स सध्याचे आमचे अरुण गवळी, त्यांचा युनिफॉर्म बघा तुम्ही कसा एकदम नखरेबाज आहे बघा, टॉप टू बॉटम. स्वामींच्याबद्दल तुम्ही दोन शब्द बोला.
म्हणजे स्वामी साहेबांच्या रिटायर रिटायरमेंटबद्दल मी दोन शब्द बोलतो आहे. तर स्वामीचे रिटायरमेंटबद्दल जे जे झाले आहेत त्यांच्या सुख आणि समाधान राहावं ही इच्छा.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे. आमचे ज्येष्ठ नागरिक किसन तळेकर दादा दोन शब्द बोलतील.
परत
बसून बोला दादा.
हॅलो.
नमस्कार, बोला. हॅलो, आवाज येतो? माईक माईक.
हां, स्वामी <laughs> स्वामी आमचे सर्व गुण संपन्न असे एक व्यक्ती आहे आणि त्यांनी आमच्याबरोबर जवळजवळ बरेच वर्ष आमच्याबरोबर सहवास त्यांचा आम्हाला लाभला. त्याच्यामुळं आम्ही त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या ह्या रिटायरमेंट लाईफमध्ये त्यांना उदंड आयुष्य लाभो, भरभराटीचे आयुष्य जगावं हीच प्रार्थना देवा.
धन्यवाद. आता आमचे भाऊ एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व, हरिनाम हरिपाठ ह्या त्यांच्या मुखात कायम असतो, कायम प्रत्येक वेळेला पंढरपूरला इकडे ते फिरत असतात. ते स्वामींच्याबद्दल दोन शब्द सांगतील.
फोन आला का?
नाही, परत एकदा बोला. आता आपले नमस्कार. बऱ्यापैकी आता केक बिक कापून झालेला आहे, सगळ्यांनी थोडासा पोटपोट पोटा घातलेला आहे, मजा आली जरा. आता सगळ्यांचे आपण अनुभव किंवा शुभेच्छा ऐकल्या. आता उत्सवमूर्ती आपल्याला दोन शब्द सांगतील. श्री जनार्दन जंगम स्वामी.
चंद्रकांत जंगम स्वामी, not Janardan.
चंद्रकांत Chandra चंद्रकांत जंगम स्वामी, ओके, बोला स्वामी.
नमस्कार. त्रैलोक्य संपदा लेखे समुलेखन दीप्तये सचितानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. म्हणजे त्रैलोक्याचा कागद केला, समुद्राची शाई केली आणि झाडाचा पेन केला तरी मैत्रीचं वर्णन लिहिता येत नाही. एवढं ते पण पुरणार नाही अशी मैत्री असते. आणि मैत्रीला वय नसतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत जो मैत्री करतो तो त्या मैत्रीचा आनंद घेत असतो. मैत्री म्हणजे ठराविक वयामध्ये आणि ठराविक लोकांशी, ठराविक वयाच्या अंतरावर आपल्या वयाच्या लोकांशीच करावी असं नाही. लहानांपासून मोठ्यापर्यंत मैत्री करावी, कारण प्रत्येकाचा अनुभव आपल्याला मिळत असतो. प्रत्येकाजवळ काही ना काहीतरी शिदोरी असते, ती शिदोरी खाण्यासाठी आपल्याला मिळत असतं आणि बरंच काय त्यातून ज्ञान मिळत असतं. अशी मी मैत्री भरपूर लोकांशी केली, भरपूर लोकांशी म्हणजे भरपूरच. त्यामुळं मला कधी संकट आलं नाही. मी नोकरीसुद्धा मजेने केली.
लास्टला शेवटला मी बेलापूरला आलो. मी काय कधी आयुष्यात प्रमोशनच्या पाठी लागलो नाही. शेवटला घेतली मी प्रमोशन एक चार पाच महिन्यापूर्वाच्या अगोदर. <clears throat> मी का घेतलं नाही तर मला बाहेरची कामं जास्त मिळायची आणि मला लेकरं जास्त असल्यामुळं त्यांचं भवितव्य मला बनवायचं होतं. त्यासाठी मला चार पैसे मिळणं गरजेचं होतं आणि त्याच्यामध्ये मला भरपूर मित्रांनी सहकार्य केलं. आपले साहेबसुद्धा मित्रासारखेच राहिले. आणि एक गोष्ट होती की मी ऑफिसला जर नसेल तर पटकन समजून यायचं की आज स्वामी नाही. त्या दिवशी सगळं ऑफिस गपगार असायचं एकदम. आता इथं बेलापूरला आल्यानंतर सुद्धा बरेच आमचे दिलीप सारखे चावट मित्र पण होते. त्या मित्र बऱ्याच कोण बायका आल्या की मग म्हणायची ते बघा, पहिलं मीच सुरुवात करून दिली, हे बघा हे गुटुकड्याची मिळून आली. <laughs> तसं ते मला चिडवायला लागले. नंतर मोठे साहेब सुद्धा चिडवायला लागले, स्वामी तुमची मिळून आली. <laughs> म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीचा जर काम करत असताना आनंद घेतला ना तर कुठल्याही प्रकारचे टेन्शन येत नाही. आपली नोकरीसुद्धा आपण चांगल्या प्रकारे आनंदाने करत असतो. तसंच आपण रेल्वेमध्ये आपली सगळ्यांची भेट झाली. दादांची त्याच्या अगोदर माझी भेट झाली होती, पण बाकी सर्वांची भेट ही रेल्वे ग्रुपमध्ये झाली. आणि प्रत्येक आला चांगल्या प्रकारे आपण, हा नाही आला तो नाही आला तर आपल्याला वाईट वाटायचं, अरे हा का नाही झाला, काय कुठल्या प्र- कामामध्ये अडकला तो किंवा काय. आणि ते जात असताना आपल्याला <clears throat> शेवटचं स्टेशन आपलं उतरण्याचं स्टेशन येईपर्यंत आपण कधी रेल्वेमध्ये बसलो कधी उतरलो हे आपल्याला कळतच नव्हतं. आणि त्याच्यामुळे आपण त्या प्रवासाचा सुद्धा चांगला आनंद घेतला. असंच मला वाटतं आपण सगळ्या ग्रुपनी एक दिवस आपले दिलीप साहेब आहेत तर कुठेतरी चांगल्या ठिकाणी एखाद्या ट्रिपला जाऊन यावं आणि तिकडे सुद्धा एक दोन चार दिवस चांगल्या प्रकारे एन्जॉय करावं असं माझ्या मनाला वाटतंय. तरी तुमचं काय मत असेल हे मला कळवा.
सगळ्यांनी पासपोर्ट काढा, तुम्हाला नेतो थायलंडला.
आणि एवढं थायलंड बिलंड नको, ते सँडविच मसाज नको आहे आपल्याला,
बरोबर.
थायलंड बिलंड नको, पण इकडे कुठेतरी देवस्थानमध्ये लांब लांबच्या
बरं ठीक आहे, आपण
स्वामी स्वामी आहे
ठिकाणी लांबच्या ठिकाणी जाऊया.
दक्षिण भारत यात्रा करूया. हम्म.
तर त्या सगळ्यांनी हे करा, आपण त्या ठिकाणी जाऊया, एवढंच बोलतो.
हा, मी आता बाहेर आहे, इकडे बेलापूरला आलो.
आणि मला भरपूर तुम्ही सहकार्य केलं, भरपूर माझ्यावर प्रेम केलं. त्या प्रेमाचं आज पोचपावती म्हणून तुम्ही आता मला दिली, तरी मी त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा ऋणी आहे. आयुष्यभर ऋणी राहील आणि आयुष्यभर तुमच्या तुमची आठवण माझ्या हृदयातून कधीच जाणार नाही की मी आज
धन्यवाद.
शांत.
मुंबई जीवन रेखाकडून आपले सगळ्यांचे आल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. भेटू परत. आता आपले आपले सुनील शेठचे नऊ महिन्यांनी रिटायर होणार आहेत, तर तुम्ही त्यावेळेला नक्की या. सप्टेंबर त्यांची तारीख आहे शेवटची रिटायरमेंटची, बरोबर सुनील शेठ ना? तर त्यावेळेला तुम्हाला सगळ्यांचं निमंत्रण आहे. त्यावेळेला मोठा एक आपण जंगी कार्यक्रम करू. गणपती बसणार आहेत आणि सुनील शेठ आपल्या घरी येणार आहेत. एन्जॉय, चलो.
हे सुनील बस बरं.
इथं राहा की बाजूला.
हम्म.
टाळ्या वाजवा, टान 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 टान.
ओके, चकास. अशा प्रकारे जंगम स्वामींचा आम्ही सत्कार केला आहे केक कापून.
लय पुढे थोडासा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले सदस्य मिसाळ इथे नाही आहे, त्यांचा बड्डे आज आहे, तर त्यांच्या निमित्त पण हा केक मिसाळ्या, हा बड्डेचा केक तुझ्या.
पाठव पाठव काय.
हां
अ, मिसाळ साहेब यांना त्यांच्या
हां
मला तर नको आता.
जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे अनिल शेठ काय तर बोलतायत मिसाळांच्याबद्दल, बोला शेठ.
अ, मिसाळ साहेबांनी मला प्रॉमिस केलं होतं की मी वेळात वेळ काढून येईल म्हणून,
ठेवा तिथे खाली.
हम्म.
तरी असो अ, त्यांच्या ह्या जन्मदिवसाचं औचित्य साधून श्री दिलीप यांनी तो केक आणलेला आहे आणि त्याचं कटिंग आता आम्ही स्वामींच्या हस्ते केलं आहे.
स्वामीच्या हस्ते केला.
तर अ, य- म- मिसाळ यांना त्यांच्या जन्मदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
स्वामीच्या हस्ते ऐकलं का? स्वामीच्या हस्ते त्यांचा केक कापलेला आहे.
धन्यवाद धन्यवाद. चला.
त्या ठिकाणी ते करतच नाही, लावतच नाही कांड्या त्या.
नाही, विश्वासच नसतो. हा लावायचं नाही.